एमआयडीसी पोलीस ठाण्यातील तपास अधिकाऱ्यावर न्यायप्रक्रियेला वाकवण्यासाठी बनावट पुरावा तयार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे.
शेठ सखाराम नेमचंद जैन औषधालय ट्रस्टचे सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता आणि तेथील रसशाळेतील कर्मचाऱ्यांच्या वादासंदर्भातील प्रकरणात तपास करताना संबंधित तपास अधिकाऱ्यानं खोटा पुरावा तयार करून न्यायालयात सादर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तक्रारदाराच्या बाजूनं फायद्याचा कागदपत्रीय पुरावा नसताना तपास अधिकाऱ्यानं स्वतःच दस्तऐवज तयार केल्याचं सांगितलं जात आहे. त्याचप्रमाणे या दस्तऐवजावर ए पी आय नीलम घोरपडे यांच्या नावानं बनावट सह्या करण्यात आल्याचा आरोपही अत्यंत गंभीर मानला जात आहे. प्राथमिक तपासात या सह्या मूळ नसल्याचं उघड झाल्याचं माहितीच्या आधारे सांगितलं जातं. या संपूर्ण प्रकारामुळं पोलीस विभागाच्या कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. कायदा आणि न्यायव्यवस्थेचं रक्षण करण्याची जबाबदारी असलेला अधिकारीच जर बनावट दस्तऐवज तयार करत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास कुणावर राहणार, असा सवाल उपस्थित केला जात आहे. कायद्याला वाकवण्याचा प्रयत्न, बनावट दस्तऐवज तयार करणं आणि साक्षीदारांच्या जबाबात हस्तक्षेप केल्याचा आरोप झालेल्या या अधिकाऱ्यावर कठोर गुन्हेगारी कारवाई करण्याची मागणीही होत आहे. या प्रकारामुळं न्यायालयीन प्रक्रियेची पारदर्शकता धोक्यात येत असल्याचं कायदेतज्ज्ञांचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनानं या आरोपांची गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. या बनावट दस्तऐवज प्रकरणी सोलापूरचे PRANJAL KULKARNI यांनी आपल्याला न्याय मिळत नसल्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात गुरुवारी वीस नोव्हेंबर रोजी मुंबई मंत्रालय नजीकच्या आझाद मैदानावर एक दिवस लाक्षणिक उपोषण केलं.